नमस्कार मित्रांनो, मराठी टेलिव्हिजनवरील सगळ्यांचा लाडका कलाकार अभिनेता म्हणजे शशांक केतकर. उत्तम अभिनयामुळे कायमच चर्चेत राहणारा शशांक त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळेही बऱ्याचदा सगळ्यांचं लक्ष वेधून घेतो. तर सोशल मीडियावर शेअर करत असलेल्या पोस्टही गाजतात. पण आता शशांक नाही तर त्याची धाकटी बहीण दीक्षा चर्चेत आली आहे. शशांकची बहीण दीक्षा ही सुद्धा अभिनेत्री आहे. परदेशात जाऊन तिने अभिनयाचं रीतसर प्रशिक्षणही घेतलं आहे. पण तिचं चर्चेत येण्याचं कारण वेगळं आहे. दीक्षा चर्चेत येण्याचं कारण आहे तिचं रिलेशनशिप स्टेटस. दीक्षा रिलेशनशिपमध्ये असून तिचा बॉयफ्रेंड बरोबरचा फोटो नुकताच चर्चेत आला आहे. तर मित्रांनो, आपण शशांक केतकरच्या होणाऱ्या जीजूला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्याविषयी. मित्रांनो, दीक्षा गेली तेरा वर्षे नचिकेत गुट्टीकर बरोबर रिलेशनशिपमध्ये आहे. काही दिवसांपूर्वीच त्यांच्या रिलेशनला तेरा वर्ष पूर्ण झाली. त्यावेळी तिने पोस्ट शेअर करत त्यांचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले होते. तर सुंदरसं कॅप्शन देत त्या फोटोंना पोस्ट केलं आहे. तर तिच्या या फोटोवर अनेकांनी कमेंट करत त्यांचं अभिनंदन केलं. तर त्यांच्या मित्रांनी त्यांची जोडी त्यांना खूप आवडते असं म्हटलं. बऱ्याच जणांनी त्यांना त्यांचं रिलेशन असंच छान राहो यासाठी शुभेच्छा दिल्या. दरम्यान नचिकेत हा दिग्दर्शक आहे. याशिवाय त्याला फोटोग्राफीचाही आवड आहे. त्याने आणि दीक्षा शॉर्ट फिल्म्स बनवल्या आहेत. तर दीक्षाने सोनी मराठीवरील तू सौभाग्यवती हो या मालिकेत काम केलं होतं. तिची ही मालिका गाजली होती. तर मित्रांनो, आपल्यांना लोकप्रिय अभिनेते शशांक केतकर यांचे होणारे जीजू कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.